ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जश्ने ईद मिलादुन्नबी निमित्त कळमनुरीत महाआरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिराचे आयोजन. जश्ने ईद मिलादुन्नबी निमित्त दरवर्षी प्रमाणे याही वर्षी मोफत महाआरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिराचे आयोजन कळमनुरी शहरातील युवक मंडळी व माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद नाझीम रजवी यांच्या वतीने करण्यात आले आहे. सदरील शिबिर हे 22 सप्टेंबर 2024 रोजी कळमनुरी येथील जुना बसस्टँडजवळ असलेल्या गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूल येथे आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर कळमनुरी डॉक्टर दिलीप मस्के नाईक, अस्थिरोग तज्ज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. तर प्रमुख अतिथी म्हणून संजीवनी हॉस्पिटलचे मालक व नांदेड डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर हे राहणार आहेत. तर शिबिरात आलेल्या रुग्णांची तपासणी व औषधोपचार करण्यासाठी नांदेड येथील डॉक्टर शरद माने त्वचारोग तज्ज्ञ, स्वप्नील पाटील मेंदू विकार तज्ज्ञ, डॉक्टर राजीव राठोड, डॉक्टर विजय मैदपवाड किडनी विकार तज्ज्ञ, डॉक्टर समीर कोटलवार दमा व TB छाती रोग तज्ज्ञ, डॉक्टर अजय पापुलवार अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर माधव पोले कॅन्सर तज्ज्ञ व general surgeon, doctor Sanjay Angarwar general surgeon व मूळव्याध लेझर तज्ज्ञ, डॉक्टर कैलास कोल्हे लिव्हर तज्ज्ञ, डॉक्टर प्रमोद देवसरकर नेत्रतज्ज्ञ, तर हिंगोली येथील डॉक्टर नंदकिशोर करवा नाक कान घसा तज्ज्ञ, doctor Sandeep Shinde general surgeon, doctor Sonali Kadam नेत्ररोग तज्ज्ञ, डॉक्टर गोपाल कदम बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर पंजाब शेळके छातीरोग तज्ज्ञ, डॉक्टर झहीर खान छातीरोग तज्ज्ञ, डॉक्टर मनीष बगडिया अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर संतोष माहुरे भूलतज्ज्ञ, डॉक्टर साजिद खान त्वचारोग तज्ज्ञ, कळमनुरी येथील डॉक्टर हर्षवर्धन मनवर दंतरोग तज्ज्ञ, डॉक्टर अश्विनी मस्के नाईक स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर दिशांकी गरुडवार स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर आनंद मेने बालरोग तज्ज्ञ, तर स्थानिक doctor doctor Sameer Memon, doctor Junaid Khan, doctor Sophia Khan, doctor Naveed Athar, doctor LD Kadam, सय्यद डॉक्टर आशिरफा कदम सदाफ, सय्यद शहानवाज, डॉक्टर समीर शेख यांच्यासह नेत्रचिकित्सक आदर्श घनसावंत, डॉक्टर अजय खाडे, मुस्तहिद शेख हे तज्ज्ञ डॉक्टर शिबिरात आलेल्या रुग्णांची तपासणी करून औषधोपचार करतील, तर गरजू रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहे. तर शिबिरात ECG व सर्व प्रकारचे रक्त नमुने व थायरॉईड तपासणी करण्यात येणार आहे. वरील सर्व तज्ज्ञाकडून तपासणी करून औषधोपचार करण्यात येईल. कळमनुरी उपजिल्हा रुग्णालयात अपेंडिक्स, हर्नियासहित इतर शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. कळमनुरी उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विठ्ठल करपे यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिरात आलेल्या रुग्णांची वरील तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर ज्या रुग्णांना अपेंडिक्स, मूळव्याध, भगंदर, हर्निया, गर्भपिशवी, लहान गाठीची शस्त्रक्रिया करण्याची गरज असेल तर अशा रुग्णांची शस्त्रक्रिया doctor Madhav Pole, doctor Sandeep Shinde, doctor Sandeep Angarwar, doctor Ashwini Maske Naik, doctor Dishanki Kurudwar हे तज्ज्ञ डॉक्टर करतील. तर मूळव्याधची लेझरने शस्त्रक्रिया व भगंदरची शस्त्रक्रिया डॉक्टर शंकर अंगरवार हे करतील. या शिबिरात जास्तीत जास्त रुग्णांची तपासणी व औषधोपचाराचा लाभ घ्यावा असे आवाहन कळमनुरीचे माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद नाझीम रजवी यांनी केले आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.